हॅलो नमस्कार, मी प्रतिभा, नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत आहे. वाढलेलं वजन कसं कमी करायचं असा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेल. काही जण वजन कमी करण्यासाठी खाणं कमी करतात, रोज सकाळ संध्याकाळ वॉकला जातात, हलके फुलके व्यायाम करतात, तरी देखील त्यांचं वजन कमी होत नाही. तर काही चुका असतात ज्यामुळे आपलं वजन कमी होत नाही. तर आजच्या व्यायामासोबत तुम्हाला काही चुका आहेत त्या देखील सुधारायचं आहे आणि रोज असा व्यायाम देखील ठेवायचा आहे. तुमचं वजन एक महिन्यामध्ये तुम्ही कमी करू शकता. तर सुरू करते पहिला व्यायाम. स्ट्रेट उभं राहा, दोन्ही हात असं एकमेकांच्या हातामध्ये घ्यायचं, जसं की उजवा डावीकडं, डावा हात उजवीकडं, दोन्ही हात स्ट्रेट आणि पूर्णपणे असं वाकायचं. फुल बॉडी वर्कआउट आहे. जसं बघू शकता समोरून देखील छान व्यायाम व्हायले आणि मागून देखील. हा व्यायाम पूर्ण शरीराला लागू होत आहे, यामुळे आपलं वजन देखील आरामशीर कमी होतं. कारण व्यायामच इतके असरदार असेल तर रिझल्ट का नाही छान भेटणार. फक्त रोजच्या रोज असा व्यायाम करा आणि काही चुका आहेत ज्या आपल्याला सुधारायचं आहेत. पण हा व्यायाम तुम्हाला एक मिनिटाचा किंवा मोजून करत असाल तर ट्वेंटी फाय ट्वेंटी फायचे दोन सेट करू शकता. वजन कमी करण्यासाठी बाहेरचं अन्न टाळावं लागेल, जसं की जंक फूड वगैरे अजिबात खाऊ नका, यामुळे आपलं वजन वेगाने वाढतं आणि तुम्ही कितीही व्यायाम केला तरी ते लागू होत नाही. तर चला आता करूया दुसरा व्यायाम. तर आपल्या दोन्ही पायांचं अंतर आपल्या शरीराच्या मापाने ठेवा, दोन्ही हात असं समोर घ्या. उजवा हात आहे तो डाव्या पायाला टच करायचा आणि डावा हात आहे तो उजव्या पायाला टच करायचा आहे. फुल बॉडी वर्कआउट आहे, यामुळे आपलं वजन कमी व्हायला मदत होते. कारण व्यायाम इतके असर आहेत, कारण पूर्ण शरीराला लागत आहेत. अशा प्रकारे जर रोज व्यायाम केला आणि योग्य ते डाएट घेतला, जसं की घरचं जेवण, कमी तेलकट, मसाले कमी वापरायचं, भरपूरसं पाणी प्यायचं, ह्या गोष्टीकडे लक्ष दिलं आणि असे व्यायाम केला ना तर वजन कमी व्हायला खूप मदत होते. जसं मी म्हटलं बाहेरचं अन्न टाळायचं आहे. त्याचबरोबर कोणताही गोड पदार्थ तुमच्यासाठी हानिकारक आहे हे लवकरात लवकर समजून घ्या, म्हणजे तुमचं वजन वेगाने वाढत नाही. कारण जसं बाहेरचं अन्न टाळायचं आहे तसं गोड पदार्थ देखील टाळायचं आहे. आता करत आहे तिसरा व्यायाम. त्यासाठी नॉर्मल थांबायचं आपल्याला. त्यानंतर दोन्ही हात समोर घ्या आणि आपल्याला असं एकदा उजवा पाय वर करायचं आहे, एकदा डावा पाय वर करायचं आहे आणि दोन्ही हात मात्र आपल्याला साईडला घेतलं पाहिजे. जसं की आपण उजवा पाय उचलतो ना तर उजव्या साईडला हात गेले पाहिजे आणि डावा पाय उचलतो तेव्हा डाव्या साईडला हात गेले पाहिजे. एक तर थाय फॅट कमी होतं आणि साईड फॅट असतं ते देखील कमी होतं आणि वजन कमी व्हायला मदत होते. तर हा देखील व्यायाम तुम्ही एक मिनिटाचा करू शकता. सगळ्यात सोपा व्यायाम आहे, थकान जाणवत नाही. पण रोजच्या रुटीनमध्ये असे व्यायाम जर केला ना रिझल्ट हा तुमच्या म्हणण्यासारखा आणि खूप लवकर भेटू शकतो. आता करूया पुढचा व्यायाम. त्यासाठी दोन्ही पायांचं अंतर जितकं मी घेतली आहे तितकं घ्या. दोन्ही हात स्ट्रेट असू दे. त्यानंतर दोन्ही हात आहेत ते असं उलटं टच करायचं, जसं की डावा हात आहे तो उजव्या पायाला टच करायचा आणि उजवा हात आहे तो डाव्या पायाला टच करायचं. बघायला जितकं वेगळं वाटतं व्यायाम तितका छान आहे आणि असर म्हणाल तर फुल बॉडीला मिळतो. जसं की समोरून देखील मागून देखील आपल्या शरीरामध्ये चरबी देखील राहत नाही आणि वजन देखील एकदम झटक्यात कमी होतं, कारण व्यायामच इतका छान आणि असरदार आहे. तर हा देखील व्यायाम तुम्हाला एक मिनिटाचा करायचा आहे किंवा मोजून करत असाल तर ट्वेंटी ट्वेंटीचे तीन सेट करावं लागेल, कारण इतका छान व्यायाम आहे. कारण वजन कमी करण्यासाठी असे व्यायाम आपल्याला हवे असतात आणि तुम्ही जर रोज केला ना तर नक्कीच तुमचं वजन कमी होऊ शकतं.
आता करत आहे पुढचा व्यायाम. त्यासाठी नॉर्मल थांबायचं, त्यानंतर दोन्ही हात समोर घ्या, दोन्ही हातांची अशी गाठ मारा आणि एकदा उजव्या पायाला टच करायचं, एकदा डाव्या पायाला टच करायचं, त्यानंतर आपल्याला तळपायाला असं टच करायचं. एका व्यायामामध्ये दोन प्रकार आहेत. तर हा व्यायाम खूप छान सोपा आहे, त्यामुळे वजन कमी व्हायला खूप मदत मिळते. त्यासोबत अति खाणं टाळायचं आहे. तुम्ही किती खात आहात यावरती देखील नियंत्रित ठेवा. तुम्हाला ना छोट्या प्लेट, छोटी कटोरी वापरावं लागेल, जसं की मग तुम्ही थोडं थोडं खायला लागाल आणि आपलं वजन नियंत्रित ठेवायला लागाल. नाहीतर असं नको व्हायला की मी व्यायाम करत आहे आणि मी कितीही खाऊ शकते म्हणून तुम्ही भरपूर जर खात असाल आणि रोज व्यायाम असा करत असाल तर असर तुम्हाला जसा पाहिजे आहे तसं दिसत नाही. यासाठी ना तुम्हाला खायचं आहे पण योग्य प्रमाणे. छोटीशी प्लेट घ्या, त्याच्यामध्ये एक कटोरी, दोन चपाती, वाटीभर भात, जास्त नाही, आमटी भरपूर घ्यायचं कारण त्याच्यामध्ये भरपूर प्रोटीन असतं. सॅलेडचा वापर जास्त करा ज्यामुळे आपल्याला कमी भूक लागते, कारण व्यायाम आणि योग्य ते आहार असेल तरच तुमचं वजन आहे ते कधी वाढत नाही. या गोष्टी एकदा तुम्हाला समजल्या की तुम्ही अतिखाणं टाळू शकता. आता करूया पुढचा व्यायाम. त्यासाठी नॉर्मल थांबायचं आहे आपल्याला, पाय स्ट्रेट आहेत बघू शकता. त्यानंतर दोन्ही हात वर असू दे, एकदा उजव्या पायाच्या मध्ये हात घ्यायचं, एकदा डाव्या पायाच्या मध्ये हात घ्यायचं, म्हणजे फुल बॉडी वर्कआउट आहे. कारण असे व्यायाम करूनच आपल्याला वजन कमी करायचं आहे आणि जमतात. असं नाही की नाही मला हेवी एक्सरसाइज जमत नाही यामुळे मी व्यायाम करत नाही, पण असे घरच्या घरी सिंपल व्यायाम करून देखील आपण फिट राहू शकतो. फक्त व्यायामाची सवय लावून घ्यायचं आहे आपल्या शरीराला. तुम्ही जर एका जागेवरती जास्त वेळ बसून राहिला तर ते शरीर फक्त बसायलाच बघतं, व्यायाम करायला बघतच नाही. म्हणून शरीराची हालचाल ठेवा, रोज असा व्यायाम करा, म्हणजे तुमचं वजन कधीच वाढत नाही. आता करूया सगळ्यात शेवटची एक्सरसाइज. त्यासाठी असं दोन्ही पायांचं अंतर आहे, जितकं मी घेतले तितकं घ्या. दोन्ही हात असं मागे गेले पाहिजे, जसं बघू शकता या पोझिशनमध्ये आपल्याला थांबायचं आहे. त्यानंतर उजवा हात आहे तो डाव्या पायाला टच करायचा आणि डावा हात आहे तो उजव्या पायाला टच करायचं. मात्र जसं आपण उजव्या पायाला हात टच करतो तो डावा पाय मागून गेला पाहिजे, समोरून घ्यायचं नाही. तर यामुळे फुल बॉडी वर्कआउट होते, यामुळे आपलं वजन कमी होतं, पायांचं थाय फॅट कमी होतं, असर कमरेवरती खूप छान होतं, पाठीचा कणा देखील मजबूत होतो आणि जसं आपण वाकत आहे तो पोटावरती देखील ताण पडत आहे, त्यामुळे तिथं साठली चरबी कमी होते, हातांचे दंड मजबूत होतात. फुल बॉडी वर्कआउट आहे. तर हा देखील व्यायाम तुम्ही एक मिनिटाचा करू शकता किंवा मोजून करत असाल तर ट्वेंटी फाय ट्वेंटी फायचे तीन सेट करू शकता. वजन वाढणं एक वेळ सोपं आहे, पण वाढलेलं वजन कमी करणं हा खूप मोठा टास्क आहे. कारण शरीरावर एकदा चरबी साठत गेली आणि वजन वाढत गेलं ना, ते कमी करायचं म्हणजे की नाकी नऊ येतात. मग त्यासाठी अशी व्यायामची सवय लावायची, घरी बसून थोडा वेळ काढायचा आणि असे हलके फुलके रोज व्यायाम करायचं, ज्यामुळे आपलं वजन आहे ते नियंत्रित राहतं, कधीच वजन वाढत नाही. हे होते आजचे व्यायाम. तुम्ही रोज तर करायलाच पाहिजेत आणि काही चुका आहेत त्या देखील सुधारायला पाहिजे, जसं की बाहेरचं अन्न वगैरे टाळा. तर चला व्हिडिओ इथंच थांबवते. आवडलं असेल तर नक्की लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.